मॅडम, नुकताच 12वीचा आज रिझल्ट वाटप करण्यात आलेला आहे. एकंदरीत आपल्या शाळेची परंपरा राहिली की नेहमी दरवर्षीप्रमाणे 100% रिझल्ट आपल्या शाळेचा लागत असतो. यावर्षी देखील 100% रिझल्ट लागला. पण एकंदरीत कशा विषयाचा कसा रिझल्ट लागला, काय सांगाल आपण?
हां, नमस्कार. श्री जैन विद्याप्रसारक मंडळ चिंचवड संचलित श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेज हे पिंपरी चिंचवडमधील सर्वात जुनं कॉलेज आहे आणि या कॉलेजची परंपरा ही खूप उज्ज्वल यशाची परंपरा आहे. आपल्या फत्तेचंद जैन विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये कला, वाणिज्य, विज्ञान व MCVC असे चारही विभाग आहेत. तर यावर्षी HSC बोर्डाकडून घेतलेल्या परीक्षेमध्ये मार्च 2024मध्ये लागलेला जो निकाल आहे त्याच्यामध्ये वाणिज्य विभाग, विज्ञान विभाग आणि MCVC विभाग या तिन्ही विभागाचा निकाल 100% लागलेला आहे आणि कला विभागाचा निकाल 91% लागलेला आहे. या ठिकाणी मला मुद्दाम आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो की आमच्या ज्युनियर कॉलेजचा विज्ञान विभागाचा निकाल हा गेली 6-7 वर्ष 100% आहेच आहे. तो याही वर्षी 100% आहे, पण यावर्षी वाणिज्य विभागाचा निकाल हा मात्र 100% पहिल्यांदाच लागलेला आहे. त्यामध्ये सर्वच विद्यार्थी खूप चांगल्या मार्काने यशस्वी झालेले आहेत. याबरोबरच अजून एक आनंदाची बातमी म्हणजे आमच्या कॉलेजमधील अकाउंटन्सी, कॉमर्स विभागातील अकाउंटन्सी विभाग, त्यामध्ये एका विद्यार्थ्याला 100पैकी 100 मार्क मिळाले. त्याचबरोबर विज्ञान विभागामध्ये मॅथ्ससाठी 100पैकी 100 आणि बायोलॉजी या विषयासाठी सुद्धा 100पैकी 100 गुण आणि आमच्या कॉलेजमधील विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत.
मॅडम, प्रथम क्रमांक कुठल्या विद्यार्थ्यांनी पटकावला आहे, मुलामध्ये किंवा मुलीमध्ये?
हां, आता याच्यामध्ये वाणिज्य विभागाची मुलगी ही प्रथम क्रमांकाने झालेली आहे आणि विज्ञान विभागामध्ये मुलगा आहे तो मात्र प्रथम क्रमांकाने या ठिकाणी पास झालेला आहे. MCVC विभागामध्ये सुद्धा मुलगाच आहे, कारण MCVC विभागामध्ये मुलींचा प्रवेशच नसतो, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा मुलाचाच प्रथम क्रमांक या ठिकाणी आलेला आपल्याला दिसून येतो.
एकंदरीत मॅडम, शिक्षकांनी कशा पद्धतीने परिश्रम घेतला?
हां, आता आपल्या कॉलेजमध्ये जे विद्यार्थी प्रवेश घेतात, 11वीला प्रवेश घेतात, त्याच्यामध्ये अगदी सर्वसाधारण विद्यार्थ्यांपासून चांगले विद्यार्थी असतात आणि या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या कॉलेजचे सर्वच शिक्षक अतिशय परिश्रम घेत असतात. सुरुवातीच्या अगदी जून पासून, म्हणजे त्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आम्ही एप्रिल महिन्यातच करतो, ज्या ठिकाणी एप्रिल महिन्याचे त्यांचे जादा तास घेतो आणि आल्यानंतर जूनपासून घेऊन डिसेंबरला आमचा पूर्ण सिलेबस आम्ही संपवतो. त्याच्यामध्ये मग घटक चाचणी असते, सेमिस्टर एक्झाम असते आणि सराव परीक्षा, या आम्ही 2 सराव परीक्षा घेतो, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सराव घेतला जातो. याबरोबरच प्रत्येक चॅप्टर शिकवून झाल्यानंतर त्या त्या चॅप्टरवरचे जे जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारले जातात याचा सुद्धा सराव प्रत्येक शिक्षक विद्यार्थ्यांकडून करून घेत असतात आणि त्यामुळंच हे उज्ज्वल यश विद्यार्थ्यांना प्राप्त झालेलं आहे.
म्हणजे सर्वसाधारण विद्यार्थ्यांबरोबरच जे हुशार विद्यार्थी आहेत, जे पुढे येणार हे या शिक्षकांना कळतं, त्या विद्यार्थ्यांना अतिशय जास्तीचं अजून मार्गदर्शन केलं जातं. त्याचबरोबर सिलेबस संपवल्यानंतर आमच्या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व विद्यार्थ्यांसाठी व्याख्यानमालेचं आयोजन करत असतो आणि या व्याख्यानमालेमध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेले शिक्षक या विद्यार्थ्यांना व्याख्यान देतात, जास्तीत जास्त मार्गदर्शन त्या विद्यार्थ्यांना करतात, जेणेकरून समोर येणारी परीक्षा, बोर्डाची परीक्षा जी आहे त्या बोर्डाच्या परीक्षेला कसं सामोरं जायचं, कमीत कमी वेळामध्ये चांगला अभ्यास कसा तयार करायचा आणि पेपर कसा लिहायचा याबद्दल सुद्धा आमचे शिक्षक त्यांना मार्गदर्शन करतात आणि त्याचाच फायदा या विद्यार्थ्यांना झाल्यामुळे सर्व विषयाचे पेपर त्यांना लिहिणं आणि उत्तरं चांगली लिहिणं हे त्यांना सोपं जातं.
एकंदरीत मॅडम, आता या सर्व विद्यार्थ्यांच्या कॉलेजच्या वतीने आपल्या शाळेच्या वतीने स्वागत समारंभ करण्यात येणार आहे.
हां, आमच्याकडे ज्या दिवशी ऑनलाईन विद्यार्थ्यांचा रिझल्ट डिक्लेअर झाला त्याच दिवशी आमच्या कॉलेजचे बरेच विद्यार्थी जे यशस्वी झाले ते याच दिवशी येऊन त्या दिवशी आमच्या कॉलेजला आम्हाला भेट देऊन गेले. पण आज सुद्धा आम्ही बोर्डाच्या नियमाप्रमाणे आज आम्हाला त्यांच्या गुणपत्रिका मिळालेल्या आहेत आणि या गुणपत्रिका आम्ही आता 3 नंतर आज त्याचं वाटप करणार आहोत. त्यामध्ये यशस्वी झालेले विद्यार्थी आणि त्या पालकांना सुद्धा आम्ही आमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालक येतील. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना 100 पैकी 100 मार्क मिळाले त्यांचं विशेष कौतुक आणि या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे शिक्षक, विशेष शिक्षक यांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांचं कौतुक करणार आहोत. आणि या सर्व कार्यक्रमासाठी आम्हाला आमच्या संस्थेचे जैन विद्याप्रसारक मंडळाचे ऑनररी जनरल सेक्रेटरी आदरणीय राजेंद्र कुमारजी मुठ्ठा, सहाय्यक सेक्रेटरी आदरणीय अनिल कुमारजी कांकरिया सर आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं आम्हाला विविध ठिकाणी मार्गदर्शन लाभतं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत.
सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा.
या उत्कृष्ट यशाबरोबरच आम्ही या विद्यार्थ्यांचं कौतुक केलेलं आहे आणि त्यांच्या पुढच्या यशासाठी, पुढच्या वाटचालीसाठी आम्ही सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा, यांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.